दरोड्यासह गंभीर चोऱ्यांबरोबरच शेतकऱ्यांच्या विविध शेती अवजारांच्या चोऱ्या झालेले प्रकार नेहमी ऐकिवात येतात. मात्र चोरांनी चक्क स्मशानभूमीतील लोखंडी शवदाहिनीच चोरून नेण्याचा प्रकार कबनूर येथे झालाय. मात्र नागरिकांची चाहूल लागताच चोरट्यांनी शवदाहिनीचे सर्व लोखंडी साहित्य तिथेच टाकून चोरट्यांनी उसाच्या शेतातून पळ काढला. दरम्यान तीन चोरट्यांनी स्मशानभूमीतील लोखंडी शवदाहिनीच चोरून नेण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेनं कबनूरसह परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की इचलकरंजी कबनूर गावात कोल्हापूर रोड येथील ओढ्यालगत असलेल्या स्मशानभूमीमध्ये नवीन शवदाहिन्या बसवलेल्या आहेत. त्यांचे लोखंडी पार्ट काढून दिवसाढवळ्या तिघे चोर चोरून नेत असताना गावातील नागरिक निशिकांत पाटील यांनी पाहिले. लगेच आरडाओरडा केला असता चोरांनी कापलेले सर्व स्पेअर पार्ट जसेच्या तसे टाकून तिथून उसाच्या शेताकडे पलायन केलं. निशिकांत पाटील यांनी या चोरीबाबत ग्रामपंचायतीला कळवलं व गावातील त्यांचे मित्र बाळू कामत, नितीन गवळी, बबलू संधी यांच्यासह युवा वर्गाला बोलावून घेतलं व चोरांचा शोध घेतला असता ते पसार झाले होते. चोर सापडले नाहीत. दरम्यान निशिकांत पाटील यांनी पोलीस स्टेशनला ऑनलाईन फिर्याद दाखल केली. नंतर फक्त एकच पोलीस येऊन पाहणी करून गेले. चोरीबाबत पोलिसांनी गांभीर्यानं घेतलं नसल्याबद्दल व स्मशानभूमीमधील CCTV कॅमेरे ग्रामपंचायतीनं बसवण्याची व्यवस्था करावी असं आमच्या प्रतिनिधीजवळ बोलताना निशिकांत पाटील यांनी बोलून दाखवलं. कबनूरमधील सामाजिक कार्यकर्ते अजित खुडे व त्यांचे सामाजिक कार्यकर्ते सहकारी यांनी लोकवर्गणी व त्यांच्या सहभागातूनच नुकतंच सर्व स्मशानभूमीची रंगरंगोटी व स्वच्छता करून अतिशय सुंदर अशी स्मशानभूमी केली आहे. यापूर्वी स्मशानभूमीमधील शवदाहिनी चोरीला जाण्याचे प्रकार घडलेले आहेत. ग्रामपंचायतीने याबाबत गांभीर्याने घेऊन स्मशानभूमीमध्ये CCTV कॅमेरे बसवणं अत्यंत गरजेचं असल्यानं कॅमेरे बसवण्याचा निर्णय घ्यावा, त्यामुळे वारंवार होणाऱ्या चोऱ्या थांबतील असं ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी ग्रामस्थांनी देखील कपाळाला हात लावत चोरांच्या या कृत्याचा निषेध व्यक्त करत कशाची चोरी करावी याचं देखील भान आता चोरट्यांना राहिलं नसल्याचं म्हणत आपला संताप व्यक्त केला. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.